नमस्कार मित्रांनो, मी Sunil Mulgir, आम्ही दिव्यांग या चॅनलच्या माध्यमातून आज आपल्यासमोर खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो. विषय असा आहे, जागतिक दिव्यांग दिनानिमित्त आपण सर्व दिव्यांग बांधव जागतिक दिव्यांग दिन म्हणून उत्साहात साजरा करतो, परंतु परभणी जिल्हा समाज कल्याण दिव्यांग विभागाचे प्रमुख श्री प्रल्हाद लांडे यांच्या मनमानी कारभारामुळे दिव्यांग दिन उत्साहात साजरा होण्याऐवजी कुठंतरी एखाद्या कोपऱ्यामध्ये दिव्यांग दिन साजरा करण्याचा यांचा हेतू आहे. ह्याचं कारण मेन आहे, शाळेमध्ये दिव्यांग विद्यार्थी कमी असल्याकारणाने एखाद्या कुठंतरी बोळकांडामध्ये किंवा एखाद्या शाळेवर दिव्यांग दिन साजरा करायचा आणि दिव्यांगाचे अनुदान लाटायचा प्रयत्न श्री प्रल्हाद लांडे साहेब करत आहेत. हे दिव्यांगासाठी दुर्दैवी गोष्ट आहे. जिल्हा प्रशासन व जिल्हा परिष जिल्हा परिषद प्रशासन यांच्या यांना ही माहितीच होऊ द्यायची नाही. कारण सांगायचं एकाने की बाबा दिव्यांगाची बेजारी होऊ नये म्हणून आम्ही विद्यार्थी कमी आणायचे आणि एक रॅली काढायची, त्यामध्ये बी जनरल विद्यार्थी रॅलीमध्ये सहभागी करायचे आणि आम्ही उत्साहात दिव्यांगाची रॅली जागतिक दिन दिव्यांग दिनानिमित्त काढली म्हणून दाखवायची, पेपरबाजी करायची. हे दिव्यांगाच्या नशिबाला दुर्दैवी. असे जर अधिकारी असतील तर दिव्यांगाचं भलं कसं होणार? शासन म्हणतंय दिव्यांग मुख्य प्रवाहात येण्यासाठी दिव्यांगांना प्रोत्साहन द्या, पण असे अधिकारी जर असतील तर दिव्यांगाचं कसं पुनर्वसन होणार? फक्त ह्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी आज परभणी जिल्ह्यामध्ये बत्तीस शाळा आहेत. विद्यार्थ्यांची संख्या कागदावरच, प्रत्यक्ष शाळेमध्ये विद्यार्थी नसल्यामुळे जागतिक दिव्यांग दिनाला रॅलीमध्ये जास्त दिव्यांग सहभागी होऊ शकत नाहीत. यासाठी उद्या तीन डिसेंबर आहे, ह्या रॅलीमध्ये जनरल शाळेचे विद्यार्थी आणून दिव्यांगाची कशी आम्ही उत्साहात साजरी केली म्हणून हे श्री प्रल्हाद लांडे साहेब प्रयत्न करत आहेत. जर विद्यार्थ्याचे बत्तीस शाळा आहेत तर शाळाची संख्या जर मापली तर हजार दीड हजार विद्यार्थी व्हायला पाहिजे. तसं न होता पक्षी शंभर विद्यार्थी आणायचे, मुकबधीर कर्णबधीर हे विद्यार्थी आणायचे आणि अस्थिव्यंगच्या इथले काही सायकलवर असताना त्याला बोलवायचं आणि सांगायचं आम्ही दिव्यांगाचा जागतिक दिवस किती उत्साहात साजरा केला. हे दिव्यांगासाठी आता तरी दिव्यांगाने जागं व्हा आणि आपल्या हक्काच्या उत्साह जागतिक दिव्यांग दिन आनंदात साजरा करा.
कारण ज्या शाळेमध्ये विद्यार्थी शिकतात त्यांची संख्या जर दाख उद्या जिल्हा प्रशासनानं पाहिली तर ह्यांना चौकशी लागेल म्हणून श्री प्रल्हाद लांडे हे कार्यक्रम अंधारात घ्यायचं काम करत आहेत. यांची चौकशी झालीच पाहिजे. जर आपण या चॅनलला नवीन असताना सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. काही आपल्या प्रतिक्रिया असतील तर नक्की कॉमेंट्स बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.